नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार वीस मार्च दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. आपण दररोजचे महाराष्ट्रातील हवामानाचे अंदाज असेच देत असतो या चॅनलवरती. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर हवामानाचा अंदाज घ्यायचा झाला तर आज विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता विदर्भातील काही जिल्ह्यांना हवामान विभागाने दिलेली आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नागपूरला जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. नागपूर जिल्ह्याला पूर्णपणे अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. सोबतच लागून असलेला भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आपल्याला विजेच्या कडकडाटासह जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. आज दुपारून या पावसाला सुरुवात होईल. दुपारी दोनच्या सुमारास या पावसाची तीव्रता जास्त होईल. काही ठिकाणी गारपीट पडण्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबत जर आपण पाहायला गेलो तर वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. विजेच्या कडकडाटासह काही भागांमध्ये जोरदार अशी गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. हिंगणघाटला सुद्धा आपण पाहत असाल तर जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोबत जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह तुरळक प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. विदर्भामध्ये मित्रांनो यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या चार ते पाच जिल्ह्यामध्ये जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस हवामान विभागाने सांगितलेला आहे. पुढील दोन दिवस हा पाऊस असणार आहे. त्यामुळेच हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सर्वांना पिकाची काळजी घेण्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच अपडेट देत असतो.
सोबत जर आपण पाहायला गेलो तर.
धन्यवाद.